आपण दिनांक तेरा पासून आज उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर जे आपण उपोषण चालू केलेलं आहे, त्या संदर्भामध्ये आपण काय म्हणणार आहात?
माझं म्हणणं असं आहे की जे दोन हजार तेवीसमध्ये अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीमध्ये लोकांचे घरं वाहून गेले, शेती खरडून गेली, जनावरं मेले. त्याच्याकरता शासनाने दिनांक चोवीस जानेवारीला जे शासन निर्णय काढला आणि त्या शासन निर्णय लोकांना ज्या लोकांचं नुकसान झालं त्यांना सानुग्रह अनुदान देण्यात यावं अशा प्रकारच्या सूचना दिल्या. त्या सूचनामध्ये तहसीलदार हे जबाबदार राहतील, तहसीलदाराची सर्वस्वी जबाबदारी राहील अशा प्रकारच्या सूचना आहेत. तहसीलदारांनी त्याच्या कर्तव्यपालनात कुचराई करून, कुचराईच नाही तर तहसीलदार स्वतः त्यात सहभागी आहेत, त्याच्यामध्ये अनियमितता आढळली.
अच्छा.
त्याच्यामध्ये जे लोक पात्र आहेत त्याचे नावं डावलून त्यांना लाभ भेटला नाही, परंतु जे लोक पात्र नाहीत अशा लोकांचे नावाची यादी करून शासनाची फसवणूक केली व बोगस लाभार्थी दाखवून अनुदान लाटलं. त्याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला. भ्रष्टाचारामध्ये फक्त काही लोकांवर कारवाई करण्यात आली, तर तेच लोक दोषी नाही आहेत, सर्वच लोक दोषी आहेत. त्याच्यामध्ये तहसीलदारही दोषी आहे, उपविभाग अधिकारी दोषी आहेत, सर्वच लोक दोषी आहेत. कारण शासनाच्या निर्णयामध्ये प्रांताधिकारी यांच्याशी विचार विनिमय करून तहसीलदारांनी यादी मंजुरात करावी अशा प्रकारच्या सूचना आहेत. तर फक्त त-, बाकीचे कर्मचारी कसे काय जबाबदार राहते? त्यांनी तर जी, आणि मी तर म्हणतो की जे सर्वे करणारे कर्मचारी आहेत त्यांनी जी मास्टर यादी सादर केली ती मास्टर यादी आणि अनुदान वाटप जी तहसीलदारांनी अनुदानाची यादी तयार केली त्या अनुदानाची यादी, या दोन्ही याद्या सरकारने तपासाव्या. त्याच्याकरता एस आय टी समिती गठीत करावी आणि त्या एस आय टी समितीमार्फत जो निष्कर्ष निघेल त्या निष्कर्षानुसार कारवाई करण्यात यावी, एवढं माझं म्हणणं आहे.
आणि यापुढील भूमिका काय राहणार आपली?
यापूर्वी भूमिका हा लढा चालूच राहणार आहे जोपर्यंत शासनाच्या निधीचा अपहार झाला हे वसुली होत नाही तोपर्यंत माझा लढा सुरूच राहणार आहे.
कायम राहणार. ठीक आहे.